बावीस सप्टेंबरच्या सकाळी एअर इंडियाच्या विमानात कॉकपिटमध्ये एकजण शिरण्याच्या आणि हायजॅकिंगचा प्रयत्न फसल्याच्या बातम्या आल्या. पण नेमकं घडलं काय? तर त्याचं झालं असं की बावीस सप्टेंबरच्या सकाळी आठ वाजता एअर इंडियाची बँगलोरहून वाराणसीला जाणाऱ्या फ्लाईटनं उड्डाण केलं. विमानाच्या उड्डाणाच्या थोड्या वेळानंतर मनियार नावाचा प्रवासी कॉकपिटच्या दाराजवळ गेला आणि त्याने ते उघडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस सिक्युरिटी अलार्म वाजला आणि क्रूने त्याला तात्काळ अडवलं. आता सीन असा झाला की या मनी आर नावाच्या प्रवाशानं आधी सांगितलं की त्याला टॉयलेटला जायचं होतं आणि चुकून तो कॉकपिटच्या दरवाजाकडे गेला. पण माध्यमातल्या बातम्यांनुसार क्रूने चेक केल्यावर समजलं की कॉकपिटच्या दरवाजाजवळ जो पासकोड लॉक होता त्याचा पासवर्ड या मनी आरनं टाकला होता. पण आतमधल्या पायलटनं सी सी टी व्हीमध्ये आधीच पाहिल्यामुळे त्याला हायजॅकिंगचा डाऊट आला आणि त्याने ॲक्सेस डिनाय केला, ज्यामुळे अलार्म वाजला. आता सर्वांना प्रश्न पडला, मनियारला टॉयलेटलाच जायचं होतं तर त्याला करेक्ट पासकोड कसा काय माहिती होता? काहीतरी गडबड आहे अशा संशयावरून विमान लँड होताच मनियारला आणि त्याच्यासोबतच्या आठ जणांना सी I S एफनं ताब्यात घेतलं. कारण हे चुकून झालंय हे सगळ्यांनाच खटकतंय. सध्या या नऊही जणांची चौकशी सुरू असून या घटनेवर डी जी सी ए किंवा सी I S F कडून ऑफिशियल स्टेटमेंट येईल तेव्हाच आणखीन गोष्टी स्पष्ट होतील.